दादा, तुमचे एक्सपिरियन्स सांगा जरा खेकडे पकडताना.
आपला एक्सपिरियन्स म्हणजे
कधी कधी येता, कोणत्या कोणत्या वेळेला येता तुम्ही?
नाही, असं काय नाही. आमचं म्हणजे फक्त रो वर्षाचे बारा महिने आहेत, पण जे घरात सणसुद असतात त्या सणाला मग आम्ही सुट्टी करतो. कारण का, वर्षाचे बारा महिने जर पैसा पैसा बघत असला मग त्या सणाला अर्थ नाही राहणार. त्याच्यामुळं आपण वेळ द्यायला लागतो. आपण जर वेळ दिला आपल्या काय कार्यक्रमाला तर तो वेळ सक्सेस होईल. नाही तर बोलतो वर्षाच्या बारा महिने कमवायचे आणि पुढच्या दिवसाला ते सगळं गमून बसायचं. म्हणून जेवढं आपण वेळ देऊ तेवढं ते बरं आहे. म्हणजे हप्त्यातून एक वेळ सुट्टी काढून आपली घरची कामं काय आहेत ते आपल्याला करायला भेटतात. जर हप्त्याचे पूर्ण कंटिन्यू आपण तो दिवस भरायला बघितला तर भरू शकतोय, पण तो काय फायद्याचा नाही. वेळ हा लय महत्त्वाचा आहे. कुठली बी काय वेळ असली तर त्याला आपण वेळ देऊ शकतोय, समोरचा व्यक्ती नाही.
दिवस आणि रात्रीमध्ये कोणत्या टायमाला खेकडे चांगले मिळतात?
दिवस आणि रात्री म्हणजे कसं, त्यात पहिला कसं रात्री भरपूर भेटायचं, पण आता काय झालं माहिती आहे, हे बघा हे पाणी आहे ना, हे केमिकलचे असल्याने दिवसा कमी आणि रात्री जास्त भेटतात. पहिला आम्हाला दिवसाला या दोन तीन घंटेमध्ये एवढे खेकडे भेटायचे, म्हणजे एक दहा पंधरा वर्षाच्या अगोदरची वार्ता आहे. पण आता कधी एक डझन, दीड डझन, दोन डझन, मग ते कसं आपला धंदा येतो म्हणून आपल्याला यायला लागतो. आता शेवटी काय, आम्हाला थोडी कोण नोकऱ्या देणार आहेत, आमचा धंदाच हा. पण या दोन तीन वर्षामध्ये सगळं बाद होणार आहे, कारण का केमिकलच्या एवढा खा केमिकलचे जे जेवढं पाणी हे समुद्राला यायला लागलं आहे, हे जत्वर बंद होत नाही तत्वर काय त्याला पर्याय नाही.